हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, अस असायलाच हवेत. इथे आपण आज बनवणार आहोत भरपूर प्रोटीनयुक्त असे आप्पे. त्याच्यासाठी मी सर्वप्रथम घेतलेलं आहे रात्रभर एक वाटी मूग भिजत घातले होते. अख्खे अख्खे आपले हिरवे मूग येतात ना, ते मूग भिजत घातले होते रात्रभर एक वाटी. आणि त्याच वाटीने आपल्याला बरोबर मेजरमेंटमध्ये हे घ्यायचं आहे. आपले जे रेग्युलर पोहे करतो ना आपण, पोहे कांदा पोहे वगैरे बनवतो, ते पोहे घ्यायचे आहेत एक वाटी. म्हणजे एक वाटी मूग आणि एक वाटी पोहे बरोबर घ्यायचे आहेत सेम सेम प्रमाणात. मग ते काय करायचं, रात्रभर भिजवलेले मूग स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक पिसून घ्यायचं, म्हणजे वाटून घ्यायचं. एकदम बारीक पेस्ट करायची आहे, एकदम अशी आपली कशी इडलीची पेस्ट होते तशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मुगाची. आणि त्याचबरोबर आपले जे पोहे आहेत ना एक वाटी, ते पण चांगले व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत. एक पाच मिनटं भि भिजत ठेवायचे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि मग ते बारीक पेस्ट करून घ्यायची पोह्याची पण. दोन्ही मि मिश्रण एकत्र करायचं आणि त्याच्यामध्ये नाही का ज्या वाटीने आपण मूग घेतलेला आहे, पोहे घेतलेले आहेत ना, त्या वाटीने फक्त अर्धी वाटी दही घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायचं आणि छान असं मिक्स करून नाही का एक पाच ते दहा मिनटं अशी त्याला मस्त झाकून ठेवायचं. तोपर्यंत झाकून ठेवूस तर का इकडे भाज्या वगैरे मस्त कट करून घ्यायच्या सगळ्या. माझ्याकडे भाज्या जास्त नव्हत्या त्याच्यामुळे मी मग फक्त नाही का त्याच्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरचीच घातलेली होती. तुमच्याकडे भाज्या असतील हिरव्या तर तुम्ही त्या हिरव्या भाज्यासुद्धा वापरू शकतात, जसं की गाजर, बीन्स, वाटाणे असं वापरू शकतात तुम्ही. पण माझ्याकडे हे नव्हतं, मी फक्त क कांदा आहे ना, कांदाच वापरलेला आहे. त्याच्यामुळे नाही का मस्त ते दिसायला पण एकदम छान दिसतं आणि खायला पण चविष्ट लागतं. पण माझ्याकडे त्या भाज्या नसल्यामुळे नाही का मी फक्त का का कांदा आणि हिरवी मिरची घातली होती, तरी खूप छान लागत होतं. इकडे नाही का बघा पेस्ट किती छान बारीक करून वाटून घेतलेली आहे. आता मी मिक्सरला पोहे वाटून घेत आहे बारीक एकदम, आणि त्याच्यामध्येच नाही का अर्धी वाटी दही घालणार आहे, चांगलं मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये चुटकीभरच खायचा सोडा टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं व्यवस्थित, मस्त हलवून घ्यायचं, फेटून घ्यायचं आणि एक प दहा ते पंधरा मिनटासाठी नाही का हे मिश्रण बाजूला ठेवायचं. तोपर्यंत इथं काय करायचं आहे की जी च आपल्याला म्हणजे ह्या आप्यांबरोबर सर्व करायची चटणी, मी लाल ट टमाट्याची आणि चटणी बनवली होती, चटपटी तिखट चटणी, ती चटणी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी, चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला लिहून सांगा. तोपर्यंत मी इथे नाही का इथे आप्याचं पीठ बी मिश्रण भिजूस तर का इकडे मी हे चटणीची तयारी करून घेतलेली आहे. कांदा कट करून घेतलेला आहे, टमॅटो कट करून घेतलेला आहे आणि माझ्याकडे सुक्या लाल हिरव्या मिरच्या होत्या, त्या लाल हिरव्या मिरच्या नाही का देठं वगैरे काढून घेतलेले आहे आणि त्यांना तिघांना एकत्र करून मी मस्त असं तेल टाकून थोडंसं भाजून घेणार आहे छान असं आणि मग त्याची चटणी बनवणार आहे. ही चटणी नाही का खायला खूप छान लागते चवीला पण, इडलीबरोबर पण भेटते ही चटणी. आमच्या इकडे लाल सब लाल आणि शिंग आपल्या खोबऱ्याची चटणी पण भेटते, लाल चटणी पण भेटते आणि सांबार पण भेटतो. ही लाल चटणी खूप छान लागते चवीला, सांबारपेक्षाही खूप छान लागते चवीला, एकदम आंबट तिखट अशी चटणी बनते ही आणि दिसायलाही खूप भारी दिसते. मी ही चटणी बनवणार आहे म्हणजेच आप्यांसोबत. पण ही मला नाही का माझ्या मुलांना पण ही आप्पे नाही का बिना चटणीचे पण खूप आवडले, तर म्हणजे खूप छान लागत होते. भरपूर प्रोटीन आहे. जी माणसं मुलं जिमला वगैरे जातात नाही का, त्यांना असं म्हणजे प्रोटीन शेक वगैरे असं घेण्यापेक्षा नाही का आपण प्रोटीन अन्नातून घेतलेलं खूप छान असतं, म्हणजे काही त्याचा साईड इफेक्ट वगैरे काही नसतो. त्याच्यामुळे नाही का असे प्रोटीनयुक्त असे पदार्थ घरात बनवायचे अन्नपदार्थ आणि त्याच्यातून आपली प्रोटीनची पूर्ण पूर्णता करून घ्यायची. म्हणजे शरीरासाठी आवश्यक असणारा आपलं प्रोटीनचा कोटा हा आपल्या अन्नपदार्थातून करून घेतलेला केव्हाही बेटर असतो. ज्या म्हणजे प्रोटीन पावडरपेक्षा वगैरे हे खूप छान असतं, हे ओरिजिनल असतं, शिवाय याच्यात कोणतंही भेसळ नसतं आणि आपल्या डोळ्यासमोर बनवलेलं असतं आपण प्रोटीन हे, आणि चांगलंही असतं, ताजं ताजं असतं. ते प्रोटीन पावडरमध्ये केमिकल वगैरे सर्व असतं, त्याच्यामुळे नाही का प्रोटीन पावडरपेक्षा हे बेटर आहे की प्रोटीन आपण स्वतः घरामध्ये तयार करून खूप प्रोटीनचा कोटा आपण आपला पूर्ण करू शकतो आपल्या रोजच्या आहारामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये काही प्रोटीनयुक्त व वस घेऊ घेऊ शकतो. पनीर घेऊ शकतो, परत योगर्ट, कर्ड, चिकन याच्यातून वगैरे आपण आपल्या पोट प्रो जो जेवढं आपल्या शरीरासाठी आवश्यक प्रोटीन आहे ना त्या प्रोटीनचा कोटा पूर्ण करून घेऊ शकतो प्रोटीन पावडरचा वापर करण्यापेक्षा. इथे पाहू शकतात मी आता इथे सगळं मिश्रण टाकलेलं आहे, म्हणजे मिश्रण मिक्स केलेलं आहे. त्यात या मिश्रणामध्ये मीठ चाक टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्याच्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची कट करून टाकली. कांदा एकदम बारीक कट केलेला आहे. आपल्या भा ज्या भाज्या वापरणार आहोत आपण त्या भाऱ्या भाज्या नाही का एकदम बारीक बारीक कट करायच्या आहेत आणि छान असं मिक्स करून नाही का आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल टाकून आप्पे टाकून घ्यायचे आणि झाकून सोडून द्यायचं. इतकं छान लागतात ना हे आप्पे खायला, चवीला भारी लागतात. आपले जे तांदळाचे आप्पे लागतात ना त्याच्यापेक्षा पण छान लागतात हे आप्पे. आणि मी आज पहिल्यांदा बनवलेला आहे आणि माझ्या मुलांना पण खूप आवडलेला आहे आणि मला पण खूप आवडलेला आहे हे आप्पे. मस्त असं आप्पे ब पात्रामध्ये पि पि मिश्रण ओतून ना मस्त झाकून ठेवलेलं होतं. एक दोन ते तीन मिनटं मस्त झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. सहजच पलटले जातात, याला काही नाही मेहनत लागत वगैरे, सहज मस्त पलटले जातात ते छान असं.
मी पहिला घाणा पलटून नाही का थोडासा काढून घेतलेला, दाखवला नाही, इथे कट झाले आहे माझ्याकडून ती क्लिप, म्हणजे डिलीट झालेली आहे ती क्लिप, मी ते दाखवलं नाही कारण की पहिला घाणा काढला आणि पटकन मी माझ्या मुलांना आणि मी थोडंसं सर्व करून घेतलं होतं, कारण की आज जी म्हणजे हे बनवलं नव्हतं नाही का, नाश्ता वगैरे काय बनवलं नव्हतं नव्हतं त्याच्यामुळे मग हेच थोडंसं खाल्लं, भूक लागली होती आम्हाला सगळ्यांना, त्याच्यामुळे मग हे पटकन घेतलं आणि पटकन खाऊन घेतलं, तुम्हाला दाखवायचं विसरूनच गेले. आता दुसरा घाणा तुम्हाला काढल्यानंतर मी दाखवीन. थोडासा आकार आगळा वेगळा होतो पण चालतं, आकाराचं काही नाही, पण जे मेन टेस्ट चवीला आणि क्वांटिटी आणि क्वालिटी म्हणतात ना ती महत्त्वाची आहे. त्याच्या तसंच त्याच्यामध्ये जे आपले अन्नपदार्थ बनतो त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी ही खूप महत्त्वाची आहे. आणि आकाराचं काय हो, आकार क तोंडात गेलं आपण तोडूनच खात असतो, त्याच्यामुळे नाही का आकाराचं काय एवढं विशेष नाही आहे. आणि ह्याच्यात म्हणजे थोडंसं आकार हे होतं नाही का, असं म्हणजे मऊ मऊ होतं, मऊ असतो ना हे, त्याच्यामुळे आकार व्यवस्थित येत नाही, तरी पण आकार माझे छान आलेले आहेत गोल गोल आप्यासारखे. तर मी दुसऱ्या साईडला ठेवलेलं आहे, कारण की ती एकदम मोठी केली की शेगडी पूर्ण असं म्हणजे करपण्याची भीती असते आणि बारीक केलं की ते एकदम स्लो होतं, त्याचं म्हणजे व्यवस्थित होत नाही, म्हणून मी नाही का बारक्या शेगडीवरच ठेवून दिलेलं आहे आप्पे पात्र आणि त्याच्यामध्येच दुसऱ्यांदा आप्पे टा टाकत आहे, तुम्हाला दाखवते. आणि इथे साईडला बघा चटणी किती छान झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल लाल चटणी, त्याच्याबरोबरच सर्व करणार आहे, त्याच्याबरोबरच खाणार आहे हे आप्पे. चवीला पण भारी झालेली आहे होती चटणी. आपण हे आप्पे नाही का लहान मुलांच्या शाळेच्या डब्याला पण देऊ शकतो, टिफिनला वगैरे, असं म्हणजे त्यांना कंटाळा येणार नाही की हे आप्पे खाऊन त्यांना पण चांगलं लागेल, भारी वाटेल, काहीतरी वेगळं असं नाही का आपण नाश्त्याला शा शाळेच्या डब्याला वगैरे बनवू शकतो झटपट. आणि झटशिवाय झटपट होतात बरं का, अशी म्हणजे बी वाट पाहावी लागत नाही बारा तासाची चोवीस तासाची असं. तांदळाचे कसं आपण तांदळाला बारा तास भिजत घालावं लागतं, नंतर वाटावं लागतं, नंतर परत बारा तास आपल्याला ते ठेवावं लागतं, म्हणजे अख्खा चोवीस तास जातात, पण हे याला चोवीस तास लागत नाहीत, ते आपले पटकन एक दोन तासामध्ये रेडी होऊ शकतात. मी रात्रभर मूग भिजत घातलेले आहेत, तुम्ही दोन तीन तासासाठी पण मूग भिजत घालू शकतात, हेही चालतं. म्हणजे मुगाला जास्त असं म्हणजे भिजत घालण्याचे हे लागत नाही, मूग लगेच भिजतात. आणि लहान मुलांना पण प्रोटीनची भरपूर आवश्यकता असते, तर त्यांचा पण प्रोटीनचा कोटा यातून पूर्ण होऊ शकतो. तर आपण टिफिनला करून दिल्यावर त्यांना कळणार नाहीत की आप्पे कशाचे आहेत, नेमकं पोह्याचे आहेत, मुगाचे आहेत की तांदळाचे आहेत. आहे ह्याची चव एवढी भारी होते, छान लागते खायला पण. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत हे सर्वांना म्हणजे Rich protine aape सगळ्यांना आवडतील. शिवाय प्रोटीनचा कोटाही पूर्ण होती होईल आणि भरपूर प्रोटीन आहे याच्यामध्ये ना, प्रोटीनची गरज जास्त असते शरीराला आपल्या, तर ती प गरज आपली नाही का ह्यातून भरून पूर्ण होऊ शकते.
आणि आजचा दिवस रविवारचा असल्यामुळे नाही का म्हणजे असं भरपूर आळ आळशी आळशी होता. थोडंसं ले लेट उठलो. लेट उठल्यामुळे नाही का मग सर्वच कामाला लेट उशीर उशीर झालेला आहे. आणि हे आप्पे पण बनवायला थोडा उशीरच झालेला होता. आमचं म्हणतात ना डिनर काय ल आपलं ब्रेकफास्ट आणि लंचच्यामध्ये ब्रंच ब्रंच टायमिंग झालेला होता, तो त्या टायमाला बनले होते हे आप्पे. मग खाऊन घेतलो आम्ही सगळ्यांनी. माझे हे प्रोटीनयुक्त आप्पे तुम्हाला सगळ्यांना कसे वाटले ते प्लीज कमेंटमध्ये लिहून सांगा मला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.